नमस्कार, महासागरच्या खरी खरीमध्ये मी सुजाता आपले स्वागत करते. आपल्या देशाचे उपराष्ट्रपती Jagdeep Dhankhar यांनी अचानक राजीनामा दिला. उपराष्ट्रपती पदावर असताना अशा प्रकारे राजीनामा देण्याची परिस्थिती का उद्भवली? असे काय झाले की अचानक त्यांना राजीनामा द्यावा लागला? उपराष्ट्रपती पद राष्ट्रपतींच्या नंतर दुसऱ्या क्रमांकाचे पद असते. मग अशा पदावरील महानुभावाने चार लाख रुपये पगाराचे हे पद का सोडले असावे? कारण या चार लाख रुपयांपैकी त्यांना व्यक्तिगत खर्च फार कमी असतो. उपराष्ट्रपतींना राहण्यासाठी मोठे निवासस्थान सरकारी खर्चाने असते. नोकर चाकर आणि इतर सर्व सोयी सुविधा असताना अशा पदाचा त्याग करण्यामागचे नेमके रहस्य काय, हा संपूर्ण भारतवर्षासमोरील खराखुरा प्रश्न आहे. नीट विचार केल्यावर असे दिसत आहे की Jagdeep Dhankhar यांचा मूळ स्वभाव सध्याच्या व्यवस्थेबरोबर चालू शकला नाही. सर्वात आधी ते उच्च आणि सर्वोच्च न्यायालयात चांगले वकील म्हणून कार्यरत होते. त्या काळात राजस्थान विधानसभेमध्ये आमदार झाले आणि मग चढत्या भाजणीने म्हणजेच पश्चिम बंगालच्या राज्यपाल मार्गाने थेट दिल्ली दरबारात सामील झाले. विरोधी पक्षांना राज्यसभेत बोलू न देण्याचा त्यांचा जबरदस्त हातखंडा होता. तसेच ते सर्व व्यवस्थानुकूल होते. पण कायदे बहादर धनखड साहेबांनी सरकारलाही कायदे दाखवणे सुरू केल्याबरोबर त्यांच्या बाबतीत सत्तारूढ दलाकडून असंतोष व्यक्त होऊ लागला होता. म्हणजेच काय, तर विरोधी पक्षही नाराज आणि सरकारही नाराज अशा प्रकारची त्यांची वागणूक होती असे सगळेच म्हणतात. विरोधी पक्षांच्या नेत्यांसमोर बोलताना ते सरकारबद्दल विरोधी शेरे मारित असत. ही गोष्ट सुद्धा सरकार आणि विरोधी पक्षातील लोक खाजगीमध्ये सांगतात. राज्यसभेला नियंत्रित करताना केवळ विरोधी पक्षच नाही तर सरकारवरही आपला प्रभाव दाखवणे त्यांनी सुरू केले होते. ते स्वतः ज्या समाजातून आलेले आहेत तो समाज शेतकऱ्यांचा आहे. त्यामुळे एका कार्यक्रमात त्यांनी शेतकऱ्यांचे मुद्दे व्यवस्थित हाताळले नाही म्हणून सरकारवरही ताशेरे ओढले होते. अशा प्रकारच्या वक्तव्यांमुळे एकीकडे विरोधी पक्ष धनखड सरकारच्या प्रवक्त्यांप्रमाणे बोलतात असे म्हणत होते, तर दुसरीकडे सरकारी पक्ष त्यांच्या विशिष्ट वागणुकीमुळे प्रचंड नाराज होता. परवा विरोधी पक्षांनी न्यायमूर्ती वर्मा यांच्या विरुद्ध चौसष्ट सह्यांचा प्रस्ताव दिला आणि तो धनखड यांनी स्वीकृत केला. त्यामुळेच ठिणगी पडली असावी असे राजधानीच्या राजकीय वर्तुळात दबक्या आवाजात बोलले जात आहे. दिल्लीच्या राजकीय वर्तुळातील बरेच जण असे म्हणतात की त्यानंतर धनखड यांच्यावरती प्रचंड मोठा दबाव आणला होता.
एकतर राजीनामा द्या, अन्यथा तुमच्या विरुद्ध महाभियोग प्रस्ताव आणू अशी धमकी देण्यात आल्याचे सांगण्यात येते. धनखड साहेब उपराष्ट्रपती पदानंतर त्यापेक्षा वरिष्ठ पदाची अपेक्षा करीत होते, पण त्यांनी ज्या पदावर असताना जी अनेक राजकीय विधाने केली आणि न्यायालयाबद्दल आपले मत व्यक्त केले, म्हणजेच अशा स्वतंत्र बुद्धीने वागण्याचा त्यांचा स्वभाव आणि कल सरकारलाही पसंत पडला नव्हता. आता इकडे आड आणि तिकडे विहीर अशी स्थिती झाल्यावर त्यांच्याकडे राजीनाम्याशिवाय दुसरा कोणताही पर्याय शिल्लक उरला नव्हता, अशा गोष्टी बोलल्या जात आहेत. आता प्रश्न असा आहे की मोठ्या गाजावाजाने कोलकाता येथून दिल्लीला आणल्यावरही त्यांच्यामध्ये कोलकाता येथील सरकारला त्रस्त करण्याची संधी इकडेही साधता येईल काय, असे त्यांचे वागणे होते. थोडक्यात ते कुठेही असले तरी आम्ही वर म्हटल्याप्रमाणे सरकारबरोबर मिळून मिसळून वागत नव्हते आणि हेच त्यांच्या गच्छंतीचे कारण असावे. सध्या तरी अशी हिंमत दाखवणारा नेता कोणाला चालणार नव्हता, तसा तो इथेही चालला नाही. धनखड साहेब आता शांत बसणार म्हणजेच वानप्रस्थाश्रमाला जाणार की आणखी काही करणार याबद्दल आमच्याकडे माहिती नाही. उद्या काय होईल याची भाकीत करणारे आम्ही ज्योतिषी नाही, तरीही धनखड साहेब सत्यपाल मलिक साहेबांच्या मार्गाने जाणार नाहीत ही आशा देशाला आणि सरकारी पक्षाला असावी. अशाच घडामोडींसाठी बघत रहा महासागर. अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.